श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी 20 ते 26 आक्टोबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. वृषभ राशीला येणाऱ्या आठवड्यात कोणत्या नवीन गोष्टींचा सामना करावा लागेल? तुम्हाला संयमाची परीक्षा द्यावी लागेल का? पैसा, प्रेम, करिअर आणि आरोग्य या सर्व क्षेत्रात कोणते नवीन बदल जाणवतील? नशिबाची साथ मिळेल का? वृषभ राशीला काय सांगतो हा आठवडा? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीला येणारा आठवडा सकारात्मक फलदायी जाईल. तुम्हाला या आठवड्यात तुमच्या जीवनात नवीन बदल आणि आव्हाने पाहायला मिळतील. काही ठिकाणी अचानक नशिबाची साथ मिळेल, पण काही गोष्टी हातातून निसटल्यासारख्या वाटतील. या आठवड्यात तुमच्या जीवनात ऐश्वर, प्रेम, सौंदर्य आणि आर्थिक सुखाचे दरवाजे उघडतील, पण तुम्हाला काही गोष्टीत संयम राखण्याची आवश्यकता असेल. करिअर आणि व्यवसाय. वृषभ राशीच्या नोकरदारांना या आठवड्यात जुने प्रोजेक्ट पूर्ण करता येतील. यामुळे वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. यामुळे तुम्हाला नावलौकिक मिळेल. कार्यालयातील जबाबदाऱ्या वाढतील आणि या जबाबदाऱ्यांमुळे तुमचा ताणही वाढू शकतो. तुम्हाला करिअर क्षेत्रात गती आणि स्थैर्य दोन्ही दिसून येईल. तसेच वृषभ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा वृद्धी देणारा असेल. तुमच्या व्यवसायाचा विस्तार होईल, नवीन संपर्कात वाढ होईल, आर्थिक लाभ मिळेल, नवीन व्यवहार करू शकाल. नवीन भागीदारी करण्याचा विचार करत असाल तर घाईत निर्णय घेऊ नका. तसेच व्यवसायातील गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत संमिश्र परिणाम मिळतील. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल, त्याचवेळी अनपेक्षित खर्च समोर येतील. तुम्हाला वाहन, घर किंवा तंत्रज्ञानाशी संबंधित खर्च संभवतात. तसेच ज्यांनी कर्ज घेतले आहे त्यांनी परतफेड करण्याची योजना करावी. तुम्हाला शुक्राच्या अनुकूलतेमुळे अलिशान वस्तूंविषयी आकर्षण वाटेल, पण या आठवड्यात अनावश्यक खरेदी टाळणे शहाणपणाचे ठरेल. आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी बजेट पाळणे आवश्यक आहे. ज्या व्यक्ती फॅशन, सौंदर्य प्रसाधन, व्यवसाय, कला, डिझाईन या संबंधी क्षेत्रात काम करतात त्यांना विशेष लाभ मिळतील. नोकरीत बोनस मिळू शकतो. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. तुम्हाला फार काही त्रास जाणवणार नाही, पण झोपेच्या कमतरतेमुळे आणि चुकीच्या आहारामुळे थकवा आणि अपचन जाणवू शकते. त्यामुळे तेलकट आणि गरम पदार्थ खाणे टाळा. नियमित ध्यान, योग किंवा हलके व्यायाम करणे तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरेल.
तसेच मानसिक अस्थिरता कमी करण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्यास मन प्रसन्न राहील. तसेच प्रवासाला जात असाल तर आरोग्याची काळजी घ्या. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कुटुंबासोबत आनंदी वेळ व्यतीत करता येईल. तुम्हाला पालकांची साथ आणि आशीर्वाद मिळेल. काहींना नातेवाईकांकडून भेटवस्तू किंवा आर्थिक मदत मिळू शकते. तुम्ही घराच्या सजावटीकडे लक्ष द्याल. नवीन वाहन खरेदी किंवा फर्निचर खरेदी करण्याचा विचार कराल. तसेच या आठवड्यात मित्रांसोबत वेळ घालवल्याने मानसिक ताजेपणा जाणवेल. मात्र भावंडांसोबत किरकोळ वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वाद टाळा. तुम्हाला समाजसेवा किंवा कलात्मक उपक्रमात भाग घेण्याची संधी मिळू शकते, ज्यामुळे तुमची समाजात प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या मतांना लोक मान्यता देतील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा आंबट गोड क्षणांनी भरलेला असेल. तुमच्या नात्यातील गैरसमज दूर होतील. तुम्ही संवादात स्पष्टता ठेवणे आवश्यक आहे. यामुळे तुमच्या नात्यात विश्वास आणि प्रेम वाढेल. जुन्या आठवणी मनात येतील आणि काही जण पुन्हा एखाद्या जुन्या व्यक्तीशी संपर्क साधतील. वृषभ राशीच्या अविवाहित व्यक्तींना एखादी आकर्षक व्यक्ती भेटेल, पण सध्या नाते पुढे नेण्यापूर्वी त्या व्यक्तीच्या उद्देशाची खात्री करा. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराचे उत्तम सहकार्य लाभेल. तुम्हाला जोडीदाराला वेळ देणे आवश्यक आहे. घरगुती जबाबदाऱ्या आणि व्यावसायिक ताण यामध्ये तुमच्या नात्यात संतुलन राखा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यात वैवाहिक जीवनात संयम आणि समजूतदारपणा यांची परीक्षा होऊ शकते. उपाय. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात शुभ परिणाम मिळवण्यासाठी काही प्रभावी उपाय करावेत. गरजू व्यक्तींना तांदूळ, दूध किंवा पांढरे कपडे दान करा. ओम द्राम द्रीम द्रौम स शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने आर्थिक व वैवाहिक सुख वाढेल. शुक्र ग्रहाला प्रसन्न ठेवण्यासाठी शुक्रवारी पांढऱ्या फुलांनी देवी लक्ष्मीची पूजा करा. शक्य असल्यास शुक्रवारच्या दिवशी घरात सुगंधी अगरबत्ती किंवा चंदनाचा दिवा लावा. या उपायांमुळे तुमच्या जीवनात आर्थिक स्थैर्य, सकारात्मक ऊर्जा आणि प्रेम सौख्यात वाढ होईल. शुक्र ग्रहाची कृपा लाभल्याने आत्मविश्वास वाढेल. एकूण वृषभ राशीला हा आठवडा आत्मविश्वास आणि यश देणारा ठरेल. तुम्हाला व्यवसायात नवीन संधी, करिअरमध्ये प्रगती, आर्थिक स्थिती मजबूत होईल. या आठवड्यात शिस्त, संयम आणि सकारात्मक विचार ठेवल्यास जीवनाकडे नवीन दृष्टीने पाहता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.